माझे नाव आकाश आहे. मी बाहेर जॉब करतो आणि जॉब करून मला अनेक दिवस झाले होते. मी रूम करून राहत होतो आणि माझे सर्व सुरळीत सुरू होते. आणि एक दिवस पण आईचा कॉल आला. आई म्हणाली, माझी तब्येत बरी वाटत नाही. मी म्हणालो, आई तू काळजी करू नको, मी येतो. तर आई म्हणाली, तुझे तिथे काम आहे, तू येशील तर काम सुटेल. मी म्हणालो, काम सुटणार नाही, मी त्यांना सांगून येतो. आणि मी साहेबांना सांगून काही दिवसांनी गावी निघालो. गावी गेल्यावर आई आणि आजी खुश झाल्या. माझ्या घरी आई आणि आजी असे दोघेच राहत होते. ताई लग्न होऊन आपल्या घरी गेली होती. मग आता मला बाहेरचे सर्व काम करावे लागत होते. एकदा आईने मला दुकानातून सामान आणायला लावले. आमच्या लाईनमध्ये एक दुकान होते, मी तिथे पोहोचलो. त्या दुकानात एक मीडियम वयाची दिसणारी काकू होती. त्यांनी मला पाहताच स्माईल दिली आणि म्हणाली, केव्हा आला? मी म्हणालो, कालच आलो. मी काकांबद्दल विचारू लागले तर ती म्हणाली की काका मागेच वारले. तिच्या डोळ्यातून पाणी येत होते. मी तिला दिलासा दिला. मी तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणालो, काकू तुम्ही रडा नको, जे व्हायचं ते होतेच. त्यानंतर ती चूप झाली आणि मला काय पाहिजे ते विचारू लागली. मी तिला सामान सांगितले. मला म्हणाली, थांब, खूप दिवसांनी आला आहे तर चहा ठेवते. मी म्हणालो, नाही, नंतर कधी, आता मी इथेच आहे, अगोदर मला सामान द्या. तिने मला सामान दिले आणि मी घरी आलो. काकूचा नवरा आणि माझे फार पटत होते, कारण अनेक कामात मी त्यांची मदत करत होतो, म्हणून काकू पण मला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होती. आधी कधी कधी माझी नजर काकूवर असायची, कारण ती दिसायला छान होती आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे असायचे, पण मी यासमोर कधी गेलो नाही. आता अनेकदा मला त्या दुकानात जावे लागत असे, कारण जवळपास मोठे दुकान नव्हतं आणि तिचे आणि माझे बोलणे होत असे. एकदा मी दुकानात गेलो तर दुकानात कोणी दिसले नाही. मी आवाज दिला तरी सुद्धा कोणी आले नाही. तर मी जाऊ लागलो, तेवढ्यात काकू आली आणि मला आवाज दिला आणि म्हणाली, आतमध्ये. मी म्हणालो, सामान मला हवे होते. तर ती म्हणाले, सामान देतेच, थोड थांब, मी किचनमध्ये काम करत आहे. तसं मला पण काम नव्हतं म्हणून मी तिच्या घरी बसलो. तिच्या घरी तिची सासू आतमध्ये खोलीत बसून होती. ती आली आणि म्हणाली, बस, चहा ठेवते. आणि ती काही वेळाने चहा घेऊन आली आणि आम्ही बोलत होतो. बोलता बोलता मी तिला म्हणालो, काका नाही आहे तर तुम्हाला करमत नसेल तर? ती म्हणाली, हो ना, काका होते तर बरे होते, पण आता मी एकटीच राहिली. मी तिला म्हणालो, एकटे कशाला, जर काही पण काम लागले तर मला सांगा ना. आधी पण मी काकाचे काम करतच होतो, आता काका नाही आहे तर तुमचे पण काम करेल. असे बोलताच ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, हो, काम असेल तर तुला नक्कीच सांगेल. आणि आम्ही बोलू लागलो. बोलता बोलता मी तिला एक दोन विनोद सांगितले आणि ती विनोद ऐकून हसू लागली.
आणि मी हळूच तिला म्हणालो, तुम्ही नेहमी हसत राहत जा, हसलं की तुम्ही फार छान दिसता. तर ती माझ्याकडे पाहून थोडी लाजली आणि म्हणाली, तुला आता पण मी छान दिसते वाटते. मी पण तिला म्हणालो, जे छान असतात ते छानच दिसतात, मग ते कधी पण असो. यावर तिने एक स्माईल दिली, पण तिला माझे बोलणे समजले होते. आता मी तिच्याकडे जेव्हाही गेलो तर ती गोष्टी करायची आणि नंतर सामान द्यायची. ती एकदा बोलताना म्हणाली, तू आला की मला फार छान वाटते, कारण खूप दिवस झाले मी दुःखात होते आणि हळूहळू तू आल्यामुळे मला फार छान वाटू लागला आहे. मी पण तिला मस्करी करत म्हणालो, आता तर नेहमी यावं लागेल, कारण तुम्हाला छान वाटते. तर ती पण हळू आवाजात म्हणाली, हो ये ना, कधी पण ये. आणि असेच गोष्टी होत असताना फार दिवस होऊन गेले होते आणि आम्ही फार मनमोकळ्यापणाने बोलत होते. मी कधी कधी काम नसताना तिच्याकडे जात होतो आणि आम्ही गप्पा गोष्टी करत होतो. काही वेळा आमच्या गोष्टी फार दूरवर जात होत्या आणि त्या गोष्टी होत असताना तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहण्यासारखे असायचे. आता ती पण मला फोन करून बोलवायची आणि आम्ही जवळ बसून बोलायचो. हळूहळू असे होऊन दिवस निघून जात होते आणि आता आमच्यामध्ये दुरावा नव्हता, तसेच फार जवळीकपणा निर्माण झाला होता. आमचे वागणे पण फार वेगळे झाले होते. तसेच या गोष्टी घडत असताना आम्हाला फार आनंद होत होता. आता तर आम्ही फार जवळ येऊ लागलो होतो. आणि एक दिवस मी तिच्याकडे गेलो. नुकतेच तिने दुकान बंद केले होते. मी आतमध्ये गेलो तर ती म्हणाली, आताच दुकान बंद केले आहे, काही पाहिजे असेल तर सांग, मी दुकान सुरू करते. मी तिला म्हणालो, नाही, सामान नंतर मिळाले तरी चालेल. ती आतमध्ये आपल्या खोलीत गेली. मी पण तिच्या मागे गेलो आणि तिला विचारले, तुझी सासू दिसत नाही? तर म्हणाली, ती बाहेर गेली आहे, येईल संध्याकाळी. हे ऐकताच मला आनंद होऊ लागला आणि तिला म्हणालो, म्हणजे घरी आपण दोघेच आहोत. तर ती माझ्याकडे हसून म्हणाली, हो आपण दोघेच आहोत. आता मी तिच्या जवळ आणि माझे हात, आता ती पण जवळ. आता आमच्या अंगात आग पसरू लागली होती आणि ती आग आम्हाला काही करण्यास प्रेरित करीत होती. आणि काही वेळानं तसेच होऊ लागले. आम्ही त्या विलक्षण उत्साहात रमत चालले होतो. तो वेळ अत्यंत गरजेचे आम्हाला वाटत होता. तिची अवस्था थोडी वेगळी झाली होती, कारण तिला अनेक दिवसांनंतर या गोष्टी मिळाल्या होत्या. ती मला प्रतिसाद देऊ लागली होती आणि तो प्रतिसाद मला फार छान वाटू लागला होता आणि आम्ही फार वेळ त्याचा आनंद घेऊन थांबलो. नंतर ती मला म्हणाली, अनेक दिवस झाले मला या गोष्टी मिळाल्या नव्हत्या, पण तो आला आणि मला त्या गोष्टी हव्या हवशा वाटू लागल्या आणि आता आम्ही वेळ मिळेल तेव्हा त्या गोष्टीचा अनुभव घेत होतो. तिला मी दुकान मोठे करण्यात मदत पण करत होतो आणि तिला अनेक गोष्टी सांगून तसेच मार्केटमध्ये जाऊन आणून देत होतो. आणि आता तिचे दुकान अगोदरपेक्षा मोठे झाले आहे. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.